नमस्कार एव्हरीवन, आज आपण शरीराच्या अशा भागासाठी व्यायाम करणार आहोत की जो शक्यतो सर्वांसाठीच त्रास देतो आणि तो म्हणजे आपले मान आणि खांदे, नेक अँड शोल्डरसाठी. आपलं शरीर आपलं स्ट्रेस किंवा आपलं जे काही इमोशनल बॅगेज आहे किंवा मेंटल बॅगेज आहे ते सगळं स्टोअर करतो आणि अशा काही प्रमुख जागापैकी एक जागा म्हणजे आपलं मान, खांदे आणि त्या भागासाठी आपण आज एक्सरसाइज करणार आहोत. सगळ्यात प्रमुख कारण हे दुखण्यामागचं की आपण आपलं बसण्याचं पोश्चर, म्हणजे आपण जेव्हा काम करतो असं बसून त्याच्यामुळं, किंवा मोबाईल वापरतो ह्याच्यामुळं मान आणि पाठीचा कणा आपला ताट नसतो, त्यामुळं बाकी सगळेच अवयव आपले इफेक्ट करतात त्याच्यामुळं. म्हणून सगळ्यात सुरुवातीला आपण बसूयात, ताट बसूयात. तुम्हाला काही पाहिजे असेल तर इथं तुम्ही मागं घेऊ शकता बसण्यासाठी. श्वास घ्यायचा आहे, शांत बसून घ्या, श्वास घ्या आणि सोडून द्या, रिलॅक्स व्हा. आणि आपण एक्सरसाइजसाठी तयार झालेलो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण खांद्याची एक्सरसाइज करूयात. हात खांदे मोकळे सोडा थोडं आणि आपण पहिले सांगूयात खांद्यांना आणि मानाला की आपण व्यायाम करणार आहोत. त्याच्यामुळं थोडं थोडं मारायचंय पाठीवर, थोडं थोडं मारायचंय खांद्यावर. आता गुडघ्यावर हात ठेवायचा आहे आणि खांद्याचा व्यायाम करूयात. आपले हात गुडघ्यावरती आणि श्वास घेत गुडघेवर कानाकडे घेऊन जायचंय. श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. आणि आपण आता राऊंड करूयात. गुडघ्याच्या भोवताली आपल्या हाताला फिरवायचं आहे आणि जेणेकरून हे पण आपलं खांदा पण वर होईल. वर जाताना श्वास घेत अपोजिट साइड.
रिलॅक्स करूयात. थोडा स्ट्रेस असलेला थोडा निघाला असेल. त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही हातामध्ये हात मिक्स करायचे आणि मानाच्या मागं ठेवायचे. आपली मान जिथे दुखते किंवा मान आहे तिथं, आणि तिथं धरायचं आहे आणि आपले कोपरे पुढे यायचे आहेत, पुढे घेऊन यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हाताने पुढे ओढायचं आहे आणि मानानं मागे ढकलायचं आहे. जेवढं होईल तेवढंच करायचं आहे, जास्त अतिरेक करायचा नाहीये. श्वास घेत घेत रिलॅक्स करायचं आहे. आता आपला राईट हँड आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि लेफ्ट हँड बाजूला ठेवायचा आहे. थोडा वरती घ्यायचा हात आणि आपल्या डोक्याला साईडला ओढून घ्यायचं आहे. श्वास घेत राहायचा आहे, श्वास थांबवायचा नाही. इथे ताण पडत असेल सर्वांना, ताण पडत असेल तर आपण बरोबर करतोय असं समजून घ्या. श्वास घेत राहायचा आहे, श्वास सोडायचा नाहीये, बंद करायचं नाहीये, श्वास घेत राहायचा आहे. आणि श्वासासोबत आपल्यामधलं जे रेस्टलेसनेस आहे किंवा जे कम्फर्टेबल होत नाही, अनकम्फर्ट आहे सगळ्या गोष्टी, त्या आपल्या श्वासासोबत सोडून द्यायचं. दुसरी साईड, हात बाजूला. आपलं सगळं डिस्कम्फर्ट आपल्या श्वासासोबत बाहेर सोडून द्यायचं आहे आणि रिलॅक्स करायचं. ज्या भागाला आपण पकडलंय तो भाग रिलॅक्स करायचा आणि त्याच्यामध्येच आपल्याला स्थिर व्हायचं त्या आसनामध्ये. योगाची डेफिनेशनच आहे स्थिरम सुखम आसनम. आपण ज्या आसनामध्ये बसलो तिथं स्थिर झाल्यानंतरच आपण आसन करतोय असं समजायचं. रिलॅक्स सोडून द्या. दोन्ही हात डोक्याच्या मागं ठेवायचे. श्वास घेत घेत वर बघायचंय. श्वास सोडत सोडत खाली बघायचंय. श्वास घेत घेत वर बघायचंय. श्वास सोडत सोडत खाली. इथे विश्राम करायचा आहे.
रिलॅक्स करायचं श्वास घेत घेत हात खाली. आता आपण मानाकडे वळूयात थोडं. श्वास घेत घेत वर, खाली सोडत. कोणतंही आसन करताना आपल्याला गडबड करायची नाहीये. हे सगळे नाजूक अवयव आहेत. सेंटरमध्ये यायचं आहे. आता आपण साईड टू साईड करणार आहोत. श्वास घेत साईड, श्वास सोडत सेंटर, श्वास घेत साईड, श्वास सोडत सेंटर, श्वास घेत साईड, श्वास सोडत सेंटर. हळू करायचं आहे. शेवट रिलॅक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मानेला राऊंड राऊंड फिरवायचं आहे. श्वास सोडत खाली आणि श्वास घेत वर, खाली जाताना श्वास सोडत, श्वास घेत वर. हळू करायचे, गडबड करायची नाही. अपोजिट साईड, दुसऱ्या साईडने करायचं आहे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली.
रिलॅक्स करायचं, हळूवारपणे मान वरती घ्यायचं. आपल्याला आपला कॅट काऊ पोजेस करायचं आहे. बसल्या बसल्या पण करू शकता किंवा त्या पोजमध्ये पण करू शकता. श्वास घेत छातीला बाहेर काढायचं आहे, श्वास सोडत पुढे घ्यायचं आहे. ज्यांना असं करायचं त्यांनी असं करू शकता किंवा ज्यांना या पोजमध्ये करायचं त्यांनी असं पण करू शकता. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. शेवटचा राऊंड आणि जागेवर बसायचं आहे. आपले दोन्ही हात खांद्यावर आणि एकमेकाला चिटकवायचेत कोपरे, बाजूला जवळ, बाजूला जवळ. आणि आता आपल्याला रोटेट करायचं आहे. दोन्ही हात खांद्यावर, श्वास घेत मागून वापस येताना श्वास सोडत यायचं आहे. जाताना वर हळूवारपणे करायचं आहे. योगामध्ये जेवढं तुम्ही कोण्याही आसनामध्ये स्थिर होत व्यायाम करचाल तेवढा तुम्हाला फायदा होईल. जेवढी गडबड करचाल तेवढं तुम्हाला त्याचा काहीच फायदा होणार नाही. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, अपोजिट साइड.
शेवटचा राऊंड. रिलॅक्स व्हायचं आहे आणि आपल्याला आता थोडंफार आपली मान आणि खांदे रिलॅक्स झाले असतील. स्ट्रेचिंग करायचं आहे. हाताला बाजूला, मान इकडल्या साईडला, साईड दुसरं. आणि आपल्याला आता थांबायचं आहे. आणि प्रत्येक व्यायामाच्या नंतर, प्रत्येक सेशनच्या नंतर आपल्याला शेवटी कूल डाऊन केल्याशिवाय आपल्याला आसन सोडायचं नाही आहे, म्हणजे व्यायाम करणं सोडायचं नाही आहे. प्रत्येक आपण व्यायाम केल्यानंतर लगेच आपण उठून दुसरे काम करायला चालू होतो. आपल्याला कूल डाऊन झाल्याशिवाय दुसरं काहीच करायचं नाही. आणि कूल डाऊन करण्यासाठी तुम्ही एकतर शवासन करू शकता किंवा ब्रीदिंग करू शकता, नाडी शोधन करा किंवा अनुलोम विलोम करा 5 वेळेस आणि त्याच्यानंतर तुम्ही विश्राम घेऊ शकता. हात वरती, डाव्या नाकानं सुरुवात, नाकपुडीनं सुरुवातीला घ्यायचं आहे आणि शेवटी पण डाव्या नाकपुडीनं सोडूनच आपल्याला शेवट करायचा आहे. डाव्यानं घ्या, उजव्यानं सोडा, उजव्यानं घ्या, डाव्यानं सोडा, डाव्यानं घ्या, उजव्यानं सोडा, उजव्यानं घ्या, डाव्यानं सोडा. करत राहा थोडा वेळ आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला कोणत्या भागासाठी योगा, एक्सरसाइज किंवा सेशन पाहिजे. आणि भेटूयात, तोपर्यंत आनंदी राहा, हेल्दी राहा. Thank you.